नमस्कार मित्रांनो, माझं नाव Swapnil Madkar. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जी मला कमेंट केली आहे त्या कमेंटला आज रिप्लाय म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ज्या कोणी लोकांनी माझे व्हिडिओ बघून marathi typing शिकून ज्यांनी मला कमेंट केलेली आहे असे सर्वांचे मी ह्या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो की ज्यांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून टायपिंग शिकली आणि त्यांनी मला खूप छान व्हिडिओ असे वेगवेगळ्या प्रकारची मला कमेंट केली आहे, तुम्ही बघू शकता. त्या सर्वांचे मी या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो. त्याचबरोबर माझे मराठी टायपिंगचे व्हिडिओ बघताना किंवा माझे व्हिडिओ बघताना तुम्हाला जे काही अडचणी आल्या आहेत आणि त्या अडचणीबद्दल तुम्ही मला जी कमेंट करून विचारलेलं आहे त्या आज मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आपला पहिला प्रश्न आहे, सर जळ्यात कसं टाईप करायचं? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सर कळ्या शब्द कसा टाईप करायचा ते सांगा. नंतर पुढचा प्रश्न आहे, वेगळ्या या शब्दातील ड्या हा शब्द कसा टाईप करायचा कृत्रिम फॉन्टमध्ये. सगळ्यांचा प्रश्न हाच आहे की ड्या हा शब्द कसा टाईप करायचा. तर आपण ह्या ठिकाणी वर्ड ओपन करणार आहे. व मात्रा ळ य, ह्या ठिकाणी ळ टाईप करायचं, त्याला य आणि काना टाईप केलं आहे. या पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी वेगळ्या हा शब्द टाईप करू शकता किंवा कळ्या क ळ आणि य आणि काना. तर ह्या ठिकाणी ळ हे अर्ध येत नाही, तर तुम्ही ह्या ठिकाणी य जोड जोड शब्दामधला तुम्ही य घेऊ शकता. बघा तुम्ही ह्या ठिकाणी कसं करायचं आहे, वे ग ळ पूर्ण टाईप करायचं, पण य जे आहे हे आपल्याला जोड शब्दामधलं घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे कॅरेक्टर मॅप ओपन करणार आहे आणि अर्ध जे जोड शब्दामधलं य आहे ते ह्या ठिकाणी आहे, त्याचा नंबर तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. अल्ट प्रेस करून दोनशे अकरा आणि दोन काने मारा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जोड शब्द कसा टाईप झालेला आहे. वे ग ळ पूर्ण घ्यायचं आहे आणि अल्ट प्रेस करून झिरो दोनशे अकरा आणि अल्ट सोडून द्या आणि दोन काना टाईप करा. हे झालं कृतिदेव फॉन्टमध्ये. तुम्हाला या ठिकाणी जर I S एममध्ये टाईप करायचा असेल, या ठिकाणी I S एमचा फॉन्ट घेतलेला आहे मी, वे ग, या ठिकाणी पण ळ पूर्णच येतं आहे, तर त्याला अर्ध करण्यासाठी शिफ्ट प्रेस करून बॅकस्पेसच्या अगोदरचं जे प्लसचं बटन आहे ते आपल्या ठिकाणी प्रेस करायचं आहे. शिफ्ट प्रेस करा आणि बॅकस्पेसच्या अगोदरचं प्लसचं बटन तुम्हाला या ठिकाणी प्रेस करायचं आहे. त्यामुळं जो कुठला आपण शब्द टाईप करतोय त्याचा ह्या ठिकाणी पाय मोडला जातो आणि य टाईप करा आणि काना टाईप करा. क ळ परत शिफ्ट प्रेस करून प्लस दाबा आणि य टाईप करून या ठिकाणी आपण स्लिपमध्ये अर्ध कसं टाईप करायचं हे बघणार आहे आपण. त्यासाठी मी या ठिकाणी परत स्लिप ओपन करतोय.
मी या ठिकाणी स्लिपीचा फॉन्ट घेतोय. वे ग ळ, या ठिकाणी पण ळ पूर्ण आहे, त्याला अर्ध करण्यासाठी टॅबच्या वरचं बटन एक नंबरच्या अगोदरचं बटन जे आहे ते आपल्या ठिकाणी प्रेस करायचं आहे विदाऊट शिफ्ट, आणि नंतर य टाईप करून काना टाईप करायचं आहे. परत सेम क ळ, ळला अर्ध्या करण्यासाठी टॅबच्या वरचं बटन एक नंबरच्या अगोदरचं बटन आपल्या ठिकाणी नॉर्मलमध्ये प्रेस करायची, शिफ्ट प्रेस करायची नाही. आपण या ठिकाणी पुढचा प्रश्न बघणार आहे काय आहे ते. या ठिकाणी ळे हा शब्द कसा टाईप करायचा तोच प्रश्न आहे. त्याचा पुढचा प्रश्न आपण बघूया. सर संपर्क कसं लिहायचं? स टाईप करा, टिंब प क आणि शिफ्ट प्रेस करून उलटा रपार मारायचा आहे. उलटा रपार हा आपला सहा नंबरच्या लाईनमध्ये डाव्या हाताच्या करंगुळीवर आहे. संपर्क आणि उलटा रपार सहा नंबर लाईन डाव्या हाताच्या करंगुळीवरती आणि कीबोर्डवरती शिफ्ट प्रेस करून आपल्याला ह्या ठिकाणी झेड टाईप करायचं आहे. सेम I S एमध्ये पण तसंच आहे आणि स्क्रिप्टमध्ये पण सेम तसंच आहे. पुढचा प्रश्न, सर कोड वापरून अर्धे अक्षर टाईप केले तर ते अर्धे अक्षर डबल येते, काय करावे? या ठिकाणी आता आपण टाईप करून बघितलंच आहे, तरी पण एकदा तुम्हाला बघतो आपण. या ठिकाणी मी श टाईप केलं, एकदाच आलेलं आहे. कोड वापरून म्हटलं तर अर्ध्या अक्षरासाठी या ठिकाणी आपण हे झ बघू, अर्धा आहे झिरो दोनशे सत्तेचाळीस. या ठिकाणी मी अल्ट प्रेस करून झिरो दोनशे सत्तेचाळीस टाईप केलं, एकदाच आलेलं आहे. तरी पण जर तुमच्या इथं काय प्रॉब्लेम येत असेल तर वर्डमध्ये फाईलमध्ये जावा, ऑप्शनमध्ये जावा, या ठिकाणी ॲटो करेक्ट नावाचा ऑप्शन आहे, त्या ॲटो करेक्टला जावा आणि तुमच्या कॉम्प्युटरवर ह्या ठिकाणी क्लिक असतील तर त्या सगळ्या क्लिक तुम्हाला ह्या ठिकाणी काढायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला marathi typing करायचं आहे. पुढचा प्रश्न, सर माझ्या कसं टाईप कसं लिहायचं? म काना अल्ट प्रेस करून त्याचा नंबर आहे झिरो दोनशे सत्तेचाळीस, य टाईप करा आणि काना टाईप करा. हेच तुम्हाला जर I S एमध्ये टायपिंग करायचं असेल, या ठिकाणी मी परत I S M open करतो.
परत बघा, म काना झ टाईप करा, झ पूर्ण येतंय. शिफ्ट प्रेस करून प्लस दाबा आणि य आणि काना टाईप करा. या ठिकाणी तुमचं येऊन जाते. खाली परत तुम्हाला जर I S स्लिपमध्ये टाईप करा असलं तर परत म टाईप करा, काना टाईप करा, झ टाईप करा. झ पूर्ण आलेलं आहे. त्याला अर्ध करण्यासाठी श्रीलिपीमध्ये टॅबच्या वरचं बटन, एकच्या अगोदरचं बटन आपल्या ठिकाणी विदाऊट शिफ्ट करता प्रेस करायचं आहे आणि य आणि काना टाईप स्पेस. या ठिकाणी परत पुढचा प्रश्न आहे, दुसरा कोणता फॉन्ट वापरू शकता? या ठिकाणी मी त्याला रिप्लाय दिलेला आहे. आपण जे टायपिंग करतोय हे देवनागरी किंवा गोदरेजमध्ये करतोय, तर त्यासाठी shreelipi, कृतदेव आणि I S M हे तीन तर फॉन्ट सध्या आहेत. अंकुरसुद्धा आहे, अक्षर आहे, पण त्यामध्ये सेटिंग जे आहे तुम्हाला देवनागरी किंवा गोदरेजच करायची आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेबचा अर्ज नमुना पाठवा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ बनवेल. तर या ठिकाणी तहसीलदार साहेबांना अर्ज करायचा तो एक नमुना मी ह्या ठिकाणी अपलोड करेल आणि तहसीलदार साहेबांचा ॲफिडेविटचा एक नमुना मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की अपलोड करेल. सर, तुम्ही शेवटी जे टाईप केले आहे श, ख आणि ध हे अर्ध येतं आणि आता तुम्ही टायपिंग केलं तिथं पूर्ण श, ख, ध येत आहे, हे कसं? तर ह्या ठिकाणी माझ्याकडे हे तीन वेगवेगळे फॉन्ट आहेत. एक कृतदेव आहे, दुसरा I S M आहे आणि तिसरा shreelipi आहे. मी टायपिंग शिकवताना ह्या तिन्ही टायपिंगचे फॉन्ट सारखे आहेत, त्यामुळे मी व्हिडिओ बनवताना सगळ्या फॉन्टमध्ये व्हिडिओ बनवले आहेत. काही व्हिडिओ मी कृतदेव फॉन्टमध्ये बनवले आहेत, काही व्हिडिओ मी I S M फॉन्टमध्ये बनवले आहेत आणि काही व्हिडिओ मी shreelipi फॉन्टमध्ये बनवले आहेत. तर ह्या ठिकाणी कृतदेवमध्ये तुम्ही जे काय टाईप करता, जसं की श हे अर्ध येतं, शिफ्ट प्रेस करून श म्हणलं तेही अर्ध येतं, ध टाईप करा ते अर्ध येतं, घ टाईप करा तेही अर्ध येतं. पण तुम्ही ते जर I S एममध्ये केलं तर ह्या ठिकाणी सुद्धा श अर्ध येतं, श अर्ध येतं, ध अर्ध येतं आणि घ अर्ध येतं. पण जर तुम्ही हेच टायपिंग तुम्ही जर स्लिपमध्ये केलं तुम्ही हेच टायपिंग जर स्लिपमध्ये केलं तर स्लिपमध्ये श पूर्ण आहे, श षटकोनाचा पूर्ण आहे, ध पूर्ण आहे, घ पूर्ण आहे. एवढाच फरक आहे की ज्यामुळं हा फरक तुम्हाला त्यामुळे ह्या ठिकाणी जाणवत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आपले ह्या ठिकाणी जवळजवळ वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आले आहेत. वीस हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर मी या ठिकाणी काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर जे कोण देतील ते ठराविक लोकांची मी या ठिकाणी लिस्ट काढणार आहे आणि त्यातल्या एक किंवा दोन लोकांना मी माझ्यातर्फे एक गिफ्ट देणार आहे.